आठ ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे एकाहत्तर पासून पुढे. द्योभूत सर्गो लोकेन स्मिन् देव आसुर एव च देवो विस्तरशो प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. आणि दैवा आसुरा संपत्तिवंता नरा अनादि सिद्ध उजगरा रहाटीचा आहे. जैसे रात्रीच्या अवसरी व्यापारी जे निशाचरी दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी तैसिया आपुलालिया रहाटी वर्तती दोन्ही सृष्टी दैवी आणि किरीटी आसुरी येत. तेवीची विस्तारुनी देवी ज्ञानकथनादी प्रस्तावी मागील ग्रंथी बरवी सांगितली. आता आसुरी जे सृष्टी तेथीची उपलव गोठी अवधानाची दिठी देपानिकी. तरी वाद्ये विननादू नेदी कवनाही साधू का अपुष्पी मकरंदू न लभे जैसा. तैसी प्रकृती हे आसुर एकली नोहे गोचर जव एखादे शरीर माल्लातिना मग आविष्करल्या लाकुडे पावकू जैसा जोडे तैसी प्राणी देही सापडे आटोपली हे. ते वेळे जे वाढी उसा तेच अंतुला रसा देहाकारू होय तैसा प्राणियांचा. आता तयाची प्राणिया रूप करो धनंजया घडले जे आसुर्या दोषवृंदी. प्रवृत्तीच निवृत्ती जनान विदुरासुरा न शौचम नापि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. तरी पुण्या लागी प्रवृत्ती का पापाविषयी निवृत्ती या जाणणे या चिराती तयाचे मन. निगणे या आणि प्रवेशा चित्त ने देतु आवेशा कोश किटू जैसा जाचिन्न लापे. का दिधले मागुती येईल की नये हे पुढील न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैस्या प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही नेनिजते आसुरी जनी आणि शौचते स्वप्नी देखती नाते. काळी मा सांडील कोळसा वरी चोकी होईल वायसा राक्षसई मासा विटो शके. परी आसुरा प्राणिया शौच नाही धनंजया पवित्रत्वे जेवी भांडिया मद्याचिया. वाढविती विधीची आस का पाहती वडिलांची वास आचाराची भाष नेनतीच ते. जैसे चरणे शेळियेचे का धावणे वारियाचे जाळणे आगीचे बलते उथे. तैसे पुढासुनी स्वैर आचरते ते ग असुर सत्तेसी कीरवैर सदाची जया. जरी नांगिया आपुलिया विंचू करू गुदगलिया तरी साचा बोली बोलिया बोलती ते. अपानाचे नि तोंडे जरी सुगंधा येणे घडे तरी सत्यतया जोडे आसुराते. ऐसे ते न करिता काही अंगेची वोखटे पाही आता बोलती ते नवाई सांगिजेल.
एरवी करे याच्या ठाई चांग, ते तयाची कैसे नीट अंग, तैसा आसुरांचा प्रसंग प्रसंगे परिस. उधवनीचे जेवी तोंड, उबळी धुवांचे उबड, हे जाणीजे तेवी उघड सांगे ते बोल. असत्यं प्रतिष्ठं ते जगदारुणीश्वरम अपरस्परं संभूतं किमन्य कामहेतुकम. तरी विश्व हा अनादि ठावो, तेथ नियंता ईश्वर रावो, चावडिये न्याव अन्यावो निवडी वेदो. वेदी अन्यायी पडे तो निरय भोगे दंडे, संन्यासी तो सुरवाडे स्वर्गी जिये. हेसी हे विश्वव्यवस्था अनादि जे पार्था, इये ते म्हणती ते वृथा अवघेची हे. यज्ञ मूड ठकिले यागी, दैव पिसे प्रतिमा लिंगी, नागवले भगवे योगी समाधी भ्रमे. येथ आपुलेनी बळे भोगिजे जे जे वेंटाळे, हे वाचुनी वेगळे पुण्य आहे. ना अशक्तपणे अंगिके, वेगळ वेटाळी नटके, ऐसा गादिजे विनविषय सुखे तेची पाप. प्राण घे पत्ती की संपन्नाचे, ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाता ये तयाचे हे पुण्य फळकी. बळी अबळा ते खाय, हेच बाधित जरी होय, तरी मासया कान होय निसंतान. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, अरे या दैवी आणि आसुरी संपत्ती युक्त असलेल्या मनुष्याचे जे अनादिसिद्ध असे रुळलेले मार्ग आहेत, ज्याप्रमाणे निशाचरादिकांचे व्यवहार रात्रीच्या वेळी चालतात व दिवसा मनुष्यादिकांचे व्यापार सुरू असतात, त्याप्रमाणे पार्था या जगात आपापल्या अधिकाराप्रमाणे दैवी व आसुरी संपत्तीचे लोक ठरलेल्या भिन्न भिन्न मार्गाने राहत असतात. तसेच मागे ज्ञान सांगताना दैवी संपत्तीचे विस्ताराने आम्ही वर्णन केले आहे. आता जी आसुरी सृष्टी किंवा संपत्ती तीच तुला विस्तारून सांगतो, तिकडे अवधान दे. अरे, वाद्यादी साधनांशिवाय नाद जसा ऐकण्याचा विषय होऊ शकत नाही, जिथे फुलादी प्रकार नाही तिथे सुगंध येत नाही, तशी आसुरी संपत्ती एखाद्या शरीराचा आश्रय केल्यावर स्वतंत्रपणे दिसण्यासारखी नसते. लाकडाचा आधार धरलेला अग्नी जसा अस्पष्टपणे दिसतो, त्याप्रमाणे प्राणीदेहांच्या आश्रयाने राहणारी ही आसुरी संपत्ती नजरेस येते. ऊसाच्या वाढीबरोबर जशी त्यातील रसाची वाढ होत जाते, त्याप्रमाणे प्राण्यांच्या देहाच्या वाढीबरोबर त्याच्या आश्रयाने राहणाऱ्या आसुरी संपत्तीची वाढ होत असते. आता अर्जुना, अशा या दोषयुक्त आसुरी संपत्तीने घडलेले जे प्राणी आहेत त्याचेच वर्णन करू. तर पुण्याचरणाविषयी प्रवृत्ती असावी व पापमार्गापासून निवृत्त व्हावे या जाणीवेच्या ज्याच्या मनात पूर्ण अभाव आहे, बाहेर जाण्याला व प्रवेश करण्याला दरवाजा आहे की नाही याचा विचार न करता आवेशाने घरटे बांधणारा कोशकीटक जसा आत कोंडून जाऊन संकटात सापडतो किंवा दिलेले पुढे येईल की नाही हा विचार न करता जो मूर्ख चोरांना धन देतो, त्याप्रमाणे आसुरी संपत्तीच्या लोकांना प्रवृत्ती किंवा निवृत्ती या दोन्ही गोष्टींचा गंध नसतो. शुद्धतेचं त्यांना कधी स्वप्नही पडत नाही. कदाचित कोळसाही आपला काळेपणा टाकील, कावळाही पांढरा स्वच्छ होईल, राक्षसांनाही मांसाचा वीट येईल. परंतु दारूने भरलेले भांडे जसे केव्हाही पवित्र म्हणता येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना, आसुरी संपत्तीचे प्राणी कधीही शुद्ध नसतात. कारण नियमांचे पालन करणे, वाडवडिलांची चालरीत पाहणे, शुद्ध आचरणाची चाड असणे वगैरे भाषाही ज्याच्या गावी नसते. शेळी जशी वाटेल तिथे चरते, वारा जसा वाटेल तिकडे वाहतो, अग्नी जसा त्या पदार्थाला जाळतो, त्याप्रमाणे आसुरी संपत्तीचे लोक इच्छेला प्राधान्य देऊन स्वैराचार करतात. सत्याचे व त्याचे हटकून नित्यवैर असते. विंचू आपल्या नागीने लोकांना गुदगुल्या करील ते खरे भाषण होय करतील काय? गुदद्वाराने जर सुगंध येईल तरच त्या असुरांना सत्याची प्रती येईल. अरे, त्यांनी काही क्रिया केली नाही तरी ते स्वभावता किंवा अंगचेच टाकाऊ असतात. आता त्यांच्या बोलण्याचा तुला चमत्कार सांगतो. उंटाच्या शरीराचा कोणता भाग असा आहे की तो सरळ आहे असे म्हणता येईल? असुरांची गोष्ट तशीच आहे. त्यांचे काय चांगले आहे असे म्हणावे, पण प्रसंग आला म्हणून सांगतो ते एक. त्यांच्या बोलण्याचे उघड वर्णन करणे म्हणजे धुराड्याच्या तोंडातून धुराच्या लोटाशिवाय दुसरे काय निघणार आहे, तसेच ते ठरते, हे ध्यानात ठेव. तर विश्व हे अनादी असून त्याचा सर्वाधीश ईश्वर नियंता आहे. त्याच्या दरबारात धर्म अधर्म, न्याय अन्याय या निवाडा वेद निर्णयावर अवलंबून असतो. वेदांच्या आज्ञेप्रमाणे जो अन्यायी असेल त्याला नरकादी भोगांचा दंड भोगावा लागेल. न्यायी असेल तर त्याला सुखाने स्वर्गप्राप्ती होईल. अशी ही जी विश्वाची अनादी व्यवस्था अथवा घडी आहे ती अर्जुना सर्व लोक खोटी किंवा व्यर्थ असे म्हणतात. यज्ञाच्या व्यसनाने वेडे झालेले, यागाने फसले, देवांचे वेड लागलेले, प्रतिमादिकांनी ठकले व समाधी भ्रमाने भगवी वस्त्रे घालणाऱ्या योग्यांना नागविले. या जगात आपल्या सामर्थ्यावर जे जे भोगता येण्यासारखे असेल ते ते भोगण्या वाचून दुसरे कसले पुण्य आहे? किंवा अंगच्या नेभळेपणामुळे विषय सुखाची साधने एकत्र न करता येऊन किंवा भोगता न येऊन जो दुःख भोगतो तेच पाप होय. श्रीमंताचे प्राण घेणे हे जर खरोखर पाप आहे तर त्यांचे सर्वस्व आपल्या हाती येते हे खात्रीने पुण्याचे फळ नाही काय? सामर्थ्यवानाने दुर्बलाला खावे हे जर खरोखर पाप असेल तर माशांचे निसंतान का होत नाही? ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.